हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री येडेश्वरी आणि श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर किती थंडी पडलेली आहे, तर चला या सगळेजण चहा प्यायला. असं सकाळची अशी प्रसन्न सुरुवात एक कप कडक चहाने झालेली आहे. तर इथं मी माझी रोजची डस्टिंग करत आहे. रोजच्या रोज मी हे दरवाजावरून हात एक मारून घेत असते. तर आता मुलगा शाळेला गेला, मिस्टरही कामाला गेले, डब्यांची सर्व आवरावर झालेली आहे. तर मग आता मग मी घरातल्या कामांना सुरुवात केली. तर माझे सगळं आवरून झालेलं आहे, डबे वगैरे गेले, तर मी आता हे डस्टिंग करत आहे. तर रोजच्या रोज मी असा दरवाजावरून एक हात मारून घेत असते, कारण आपल्या दरवाजावरती मुख्य दरवाजा आपला स्वच्छ पाहिजे, कारण मुख्य दरवाजातूनच कुठली चांगली किंवा वाईट गोष्ट आपल्या घरातून प्रवेश करत असते. तर मी रोजच्या रोज अशी दरवाजाची सफाई करत असते. त्यानंतर मग आपला टी व्ही किंवा जे काही समोर वस्तू दिसतात ना, त्यांच्यावरून मी एक रोज हाता असा असा एक फडकं मारून घेते, कारण आपण कितीही नाही म्हटलं तरी थोडीफार धूळ ही रोजच्या रोज आपल्या घरात येतच असते आणि धूळरूपी निगेटिव्हिटी दूर करणं खूपच महत्त्वाचं असतं. आणि त्यातून मला ही डस्टची ॲलर्जी आहे, म्हणून अजिबात घरात मी धूळ साठू देत नाही. तर असं रोजच्या रोज मी एक टी व्हीवरती वगैरे स्वच्छ हात मारून घेते. जे मला समोर वस्तू दिसतात ना, त्याच्यावरती असं आपण एक स्वच्छ हात मारून घेतला ना रोजच्या रोज, तर ती वस्तूही तेवढीच टापटीप आणि स्वच्छ राहते आणि आपल्यालाही पाहायला छान वाटतं. तर साधारणपणे देवपूजेच्या आधी एक दहा पंधरा मिनटं हे मी माझं डस्टिंगचं रोजचं काम करून घेत असते. तर आता सर्व डबे वगैरे गेलेले आहेत आणि त्यानंतर मग मी घरच्या कामांना सुरुवात केलेली आहे. तर असा एकदम कडक चहा घेऊन आपण कामाला सुरुवात केली तर एक वेगळीच एनर्जी येते आपल्या गृहिणींना. तर हे ड्रेसिंग टेबल, फ्रीज असायच्या वरतून ना एक रोजचा असा एक साधारणसा हात मारून घ्यायचा. तर असा एक हात मारता मारताच मला तिकडचा साईडचा बोर्ड आहे ना, तोही थोडासा धूळ खाल्लेला दिसला, थोडासा काळपट दिसत होता, म्हणून मग मी तिथेही लगेचच एक फडकं मारून स्वच्छ करून घेतला तो बोर्ड. असा एक ओला कपडा घ्यायचा आपण, त्यात थोडंसं खडं मीठ टाकायचं आणि आपण एखादा नॅपकिन किंवा जो आपला पुसायचा कपडा असतो ना, तो एकदम असा स्वच्छ असा कोरडा पिळून घ्यायचा आणि त्याच्याने स्वच्छ असं डस्टिंग करायला लागायचं. तर इथं बघा मी असं स्वच्छ असं पुसून घेतलेलं आहे सर्व. त्यानंतर मग मी फ्रीज पण साफ करून घेतला. तर फ्रीजवरून पण ना मी रोजच्या रोज एक बाहेरून हात मारत असते, कारण असे डाग वगैरे जे असतात ते आपले आपण कसं पिठाचे वगैरे हात सारखे लावत असतो फ्रीजला, सारखा फ्रीज खोलत असतो, त्यामुळं मग फ्रीज बाहेरून जास्त घाण होतो आतल्यापेक्षा. तर रोजच्या रोज असा एखादा हात मारला ना तर तोही स्वच्छ राहतो आणि छान चमकतो. तर त्यानंतर बघा मी तर रोज कापूरदानी लावत असते, रोज कापूर टाकते. तर हाही बोर्ड मला थोडासा घाण दिसला म्हणून हाही बोर्ड मी स्वच्छ करून घेतला आणि त्यानंतर मग कापूरदानीमध्ये कापूर टाकला आणि मग ती ती कापूरदानी लावली.
आता घरातली सर्व साफसफाई पुसपास झालेली आहे. तर त्यानंतर मग मी आता देवपूजेला सुरुवात केली. तर देवपूजेच्या सुरुवातीला ना मी नेहमी रांगोळी काढून घेते दारामध्ये, सर्व स्वच्छ झाडून पुसून झालं की. तर इथं बघा हे अशा उंबरट्यावरती ना काहीच नाही जमलं तरी अशा दोन रेषा तरी तुम्ही नक्की काढत जा. आणि त्याच्यामध्ये आपली रांगोळी कधीच पांढरी ठेवायची नाही, म्हणून त्याच्यामध्ये ना मी लाल आणि पिवळा रंग भरते, जेणेकरून ते हळदी कुंकासारखं छान दिसतं. आणि त्याच्यानंतर मग मी बाहेरही एक रोज छोटीशी पांढरी रांगोळी काढत असते. आणि फक्त गुरुवारी, शुक्रवारी किंवा ज्या दिवशी लेपन करतो आपण, सणवार असतो त्या दिवशी मी रंगीत आणि सुंदर एकदम सागरसंगीत रांगोळी काढते. तर रोजचा रोज एवढा वेळ नसतो म्हणून मी पांढरीच रांगोळी काढते. तर हे बघा, हे विष्णू कमळ आहे, विष्णू आणि लक्ष्मी कमळ. हे मला माहिती नव्हतं, पण हे मी रांगोळी लहानपणापासून काढते आणि आता मी यूट्यूबवर बघितलं की ह्याला विष्णू लक्ष्मी कमळ म्हणतात. तर अशा प्रकारे मी रांगोळी वगैरे काढून झालेली आहे माझी. तर त्यानंतर आता मी उंबरठ्याची पूजा करत आहे. तर मी सकाळी आणि संध्याकाळी रोज एक दिवा उंबरठ्याच्या बाहेर लावत असते आणि रोजची साधी पूजा मी उंबरठ्याची करतच असते, कारण असं म्हणतात उंबरठ्याचं पूजन केलं म्हणजे आपण देवांना देवपूजेचं आमंत्रण दिलं, म्हणून रोजच्या रोज उंबरठ्याची साधी पूजा मी करत असते. आणि गुरुवार, शुक्रवार, पौर्णिमा, अमावस्या किंवा कोणताही सणवार स्पेशल असेल तर तेव्हा मी हळदीचं लेपन करून उंबरठ्याला व्यवस्थित सागर संगीत पूजा करते. तर अशी साधी पूजा रोजच्या रोज तुम्हीही कर नक्की करत जा उंबरठ्याची, कारण असं म्हणतात उंबरठ्याची पूजा केलं म्हणजे आपण देवांना देवपूजेचं आमंत्रण दिलं, तेव्हाच आपल्या घरात आपले देव येतात. तर अशी मी रोजच्या रोज एक साधी पूजा उंबरठ्याची करत असते. एक दिवा लावत असते, अगरबत्ती लावते, हळदी कुंकू वाहते आणि देवांना प्रार्थना करते की तुम्ही घरामध्ये प्रवेश करा, देवपूजेला या. आणि ह्या उंबरठ्याच्या आत नेहमी सकारात्मकताच प्रवेश करू दे, सगळी नकारात्मकता दूर करा. तर आता मी इथं रोजच्या देवपूजेला सुरुवात केली आहे आणि इथं बघा माझ्या देवघरावर ना किती छान सूर्यनारायणाने प्रकाश टाकलेला आहे. तर आता ना जेव्हापासून थंडी सुरू झालेली आहे तो रोजच्या रोज माझ्या देवघरामध्ये ना इतका छान सूर्यप्रकाश येतो ना, इतकं मस्त ऊन पडत आहे. तर तुम्ही बघा किती छान देवघरावर ऊन पडलेलं आहे. तर आता मी रोजची देवपूजेला सुरुवात केलेली आहे. तर आधी मी ना कालचे सर्व फुलं वगैरे उचलून घेतली, सर्व निर्माल्य गोळा केलं आणि ते एका पिशवीमध्ये जिथं मी साठवलेलं आहे तिथं साठ तिथं नेऊन टाकलं आणि त्यानंतर सगळे देव एका ताटामध्ये व्यवस्थित घेतले आणि त्यांना स्नान घालायला सुरुवात केली. तर मी रोजच्या रोज देवांना स्नान घालते आणि फक्त आठवड्यातून एकदाच, आठवड्यातून किंवा पंधरा दिवसातून एकदाच मी देव उजळून घेते. शक्यतो तर जास्तीत जास्त मी आठवड्यातून एकदा देव उजळवून घेते. क्वचितच असं होतं की मी पंधरा दिवसातून देव उजळते.
कारण आठवड्यातून एकदा तरी संपूर्ण देवघराची साफसफाई मी नक्की करत असते. कारण देवघरात ही असं कारण ते खिडकीच्या जवळ आहे त्यामुळे भरपूर धूळ येते, म्हणून तिथंही मी एक हलकासा हात मारते. पण आठवड्यातून एकदा मी संपूर्ण देवघर पूर्ण स्वच्छ करते, आतल्या पायऱ्या वगैरे काढून. तर इथं बघा मी स्नान घालून घेतलेलं आहे देवांना आणि इथं माझी रोजची देवपूजा चालू आहे. तर इथं आता सर्व देवांना स्नान घालून झालेलं आहे आणि स्वच्छ कपड्याने मी देव पुसून घेते. त्यानंतर मग देवांची ना जागच्या जागी स्थापना करून त्यांना हळदी कुंकू अगरबत्ती धूप वगैरे लावून अशी छान पूजा करते. आणि रोज मी वारांच्या रांगोळ्या देवापुढं काढत असते. तर इथं बघा अशी छान आपली देवपूजा झालेली आहे. आणि जसं कोल्हापुरामध्ये ना लक्ष्मी आईचा किरणोत्सव असतो तसं माझ्याही देवघरात आहे. बघा इथं श्रीयंत्रावरती किती छान सूर्यनारायणाची किरणं पडलेली आहेत आणि इथं लक्ष्मीच्या शेजारीही ते किरणं पडलेली आहेत. आणि हळूहळू ना ते किरणं आता जसं जसं सूर्यनारायण सरकतात ना तसं तसं ते लक्ष्मी देवीच्या पायावर किंवा ते तिच्या हारावर वगैरे असं करत करत वरती जात असतात. तर तेही मी एक दिवशी तुमच्याशी नक्की शेअर करेन. तर आता इथं सर्व कामं माझी उरकलेली आहेत. तर मी आता इथं ना शेंगदाण्याचे लाडू करत आहे थंडीसाठी, कारण दरवर्षी मी शेंगदाण्याचे लाडू आणि डिंकाचे लाडू असे मी बनवून ठेवत असते थंडीमध्ये. आणि आता खूप भयंकर थंडी पडलेली आहे आणि रक्तवाढीसाठी हा बेस्ट उपाय आहे. आणि याच्यामध्ये मधून आपल्याला उष्णताही भेटत असते. आपलं आयर्न हिमोग्लोबिन हे शेंगदाण्याच्या लाडूमधून वाढत असतं. डॉक्टरही जेव्हा म्हणतात ना रक्त कमी असेल आपल्या अंगामध्ये तर गूळ आणि शेंगा खायला लावतात आपल्याला. तर इथं बघा मी खरपूस शेंगदाणे भाजून घेतलेत आणि ते सुपामध्ये असे पसरवून ठेवले थंड व्हायला. आणि त्यानंतर मग मी इथं गूळ घेतला, तो फोडून घेतला आणि एका ताटामध्ये काढून घेतला. आणि त्या तोपर्यंत हे शेंगदाणे सर्व थंड झालेले आहेत आणि त्यांचं मी असं साल व्यवस्थित त्यांना ना असं चोळून काढत आहे, कारण ती साल नाही काढली तर आपले लाडू वेगळेच गप बनतात. तर ते व्यवस्थित असं मी जेवढं निघल तेवढी त्याची साल काढली आणि ते पाकडून आता मी गूळ आणि शेंगा दोन्ही मिक्सरमधून बारीक करून घेत आहे. तर तुम्हाला याच्यामध्ये बारीक करताना वेलची, जायफळ असं तुम्हाला काय एक्स्ट्रा टाकायचं असेल तर तुम्ही नक्की टाकू शकता. आणि जर तुम्हाला ह्याच्या याच्यामध्ये थंडी आहे म्हणून स्पेशल तीळ टाकायचे असतील तर भाजून तुम्ही तीळही टाकू शकता. तिळाचे आणि शेंगदाणा मिक्सही करू शकता. पण माझ्या मुलाला असं शेंगदाणा आणि गूळ असंच आवडतं म्हणून मी त्याच्या आवडीप्रमाणे लाडू केलेले आहेत. कारण त्याच्या स्कूलमध्ये ना फ्रूटचा टिफिन असतो, तर फ्रूटच्या टिफिनमध्ये मी कधी फ्रूट देते, कधी ड्रायफ्रूट देते, तर कधी असे लाडू देते आणि कधी डिंकाचे लाडू देते. कारण मुलांनाही बोर होत नाही, जास्त फळं पण पोरं खात नाहीत आणि हे असं हेल्दी दिलं ना की मुलं खूप छान खातात. तर इथं बघा योग्य प्रमाणात गूळ आणि शेंगदाणे घेतले ना तर असा व्यवस्थित लाडू बनतो. तर बघायचं आपण व्यवस्थित लाडू बनतो का. तर इथं मी सर्व मिश्रण असं व्यवस्थित बारीक करून घेतलेलं आहे आणि आता याचे लाडू वळून घेत आहे. तर असे छोटे छोटे याचे लाडू वळून घ्यायचे. तर बघा किती त्याला ना तूप लागलं ना काय, फक्त गूळ आणि शेंगदाणच किती छान याची बाइंडिंग आलेली आहे, किती चमकदार लाडू बनलेला आहे, किती त्याला तेलाचं असं शेंगदाण्याचं छान तेल सुटलेलं आहे बघा तुम्ही. तर मी आता सर्व लाडू तुम्हाला वळून दाखवते.
तर इथं बघा तुम्ही, आता आपले सर्व लाडू वळून झालेले आहेत आणि किती सुंदर छान लाडू आहेत आणि चवीलाही तेवढेच छान झालेले आहेत. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.